त्यामुळे काय होतंय की आज दिव्यामध्ये एवढ्या अनलिगल शाळा बिनधास्त चालू आहे, कुठेच त्यांना कुठली भीती नाही ना काय नाही. टी एम सीने जिथं बोर्ड लावले त्याच्या बाजूला यांनी मोठे बोर्ड लावले की आमच्याकडे वह्या पुस्तक वगैरे सगळं फ्री मिळणार. एवढं म्हणजे ह्या लोकांनी म्हणजे ह्यांना मन यांच्या मनात कोणतीच भीती नाही आहे. त्यामुळे आज आम्हाला बंद होत नाही तर आम्ही आमच्या शाळा बंद करतो. का तर आम्हाला टी एम सीचा टॅक्स भरावा लागतो, शासनाला त्या गोष्टीत या सगळ्या नियमात राहून आम्हाला कामं करायला लागतात. ह्यांना कुठली नियम नाहीत, काय नाही.
तुम्ही तुमच्या क- निर्णयामध्ये कायम आहे का?
हो, कायम आहे.
तर शिंदे साहेबांनी आपल्याला जी जिल्हा नियोजित समितीची बैठक झालेली एकवीस एकला, त्यामध्ये तीस चारपर्यंत सगळ्या शाळा बंद करायच्या, शाळा मारा अनधिकृत शाळा आणि त्या अनधिकृत शाळेतली मुलं मान्यताप्राप्त शाळेमध्ये समायोजन करा, हे शासनाने म्हणजे शिंदे साहेबांनी सांगितलेलं होतं. कोणासाठी? अधिकाऱ्यांना. पण अधिकाऱ्यांनी त्यावर काहीच कारवाई केली नाही. आमची एक मिटिंगही घेतली एप्रिलमध्ये, तेव्हा मॅडमही होत्या आलेल्या. त्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही सांगतो जी तिकडे फी असेल त्या शाळेतली ती फी आम्ही घेऊ, एवढंही त्यांना सांगितलेलं. आणि काय लागलं ते मदत करू आम्ही, असंही त्यांना दिलेलं. पण तरी अधिकाऱ्यांनी येथे शाळा बंद केल्या नाही आणि त्या शाळा आता व्यवस्थित.
पोलीस आयुक्तांनी पण त्यावेळेला सांगितलं डोंगरे सरांनी बीपीडीसीच्या बैठकीमध्ये गुन्हे दाखल करायला, गुन्हे दाखल केल्याशिवाय बंद होणार नाही तसं ते पण म्हणाले होते.
हां,
त्याचं काय झालं?
एफ आर I करून कधी झाला एफ आर I दोन एक पंचवीसला झाला आहे. त्याच्या आधीचा एफ आर I झाला आहे चोवीसमध्ये झाला आहे, पाच बारा चोवीसला. पाच बारा चोवीसवरून एकही शाळा बंद नाही झाली किंवा कुठल्याही संचालकाला अटक किंवा काही गुन्हा दाखल नाही झाला आहे. सगळ्या शाळा व्यवस्थित चालू आहे.
त्याच्यानंतर परत गुन्हा दाखल झालाय.
नाही ना, त्याच्यानंतर ह्या गुन्ह्याचाच काही निर्णय नाही झाला अजून, ह्या गुन्ह्याचा एफ आर I copy. गेली चार वर्ष आम्ही शाळा बंद, अनधिकृत शाळा बंद करण्यासाठी आम्ही शासनाबरोबर, सरकारी अधिकाऱ्यांबरोबर चाळीस ते पंचेचाळीस पत्रव्यवहार केले जवळपास, पण ते एकाही पत्राला काही उत्तर नाही किंवा आजपर्यंत एकही शाळा शासनाने किंवा शिक्षण अधिकाऱ्यांनी बंद केलेली नाही. म्हणून आता नाविलाज आम्ही आमच्या शाळा बंद करतो. कारण शिंदे साहेबांनी पण जिल्हा नियोजित समितीची जी बैठक झाली एकवीस एक एकोणतीस एक दोन हजार पंचवीसला, तेव्हा त्यात त्यांनी सांगितलेलं की आपले राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री की त्यांनी सांगितलेलं की तीस चारपर्यंत सर्व अनधिकृत शाळा बंद होऊन त्यातली मुलं ही अधिकृत शाळेमध्ये समायोजन झालं पाहिजे, मान्यताप्राप्त शाळेमध्ये. या अधिकाऱ्यांना त्याची ऑर्डर दिलेली, पण अधिकाऱ्यांनी आजपर्यंत एकही शाळेचं समायोजन केलेलं नाही, एकाही मुलाचं समायोजन नाही केलं किंवा शाळा बंद नाही केली. ठाण्याच्या ठाणे कॉर्पोरेशनमध्ये एक्क्याऐंशी शाळा आहेत त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांनी जे पेपर डिक्लेअर दिले आहे त्याप्रमाणे एक्क्याऐंशी शाळा होत्या, ती एकही शाळा आजपर्यंत त्यांनी बंद नाही केली, एकही शाळा बंद नाही केली, कुठल्या मुलांचं समायोजन नाही केलं. त्याच्यानंतर तसंच परत अनधिकृत शाळेतल्या शिक्षकांचा जो दर्जा आहे त्यांचे क्वालिफिकेशन नसतं, दर्जा नसतो आणि ते मुलांना धड शिकवत नाहीत. म्हणजे marathi हिंदी तसेच त्यांच्या शिक्षणाचं म्हणजे marathi धड येत नाही, इंग्रजी नाही आणि हिंदी नाही, आणि ते ते मुलांना शिकवतात. त्यामुळे मुलांचं भवितव्य काय घडणार आपल्या, त्यामुळे मुलांचं विद्यार्थ्यांना पालकांची पण याच्यात नुकसान होत आहे आपल्या, आणि त्याबरोबर देशाचंही नुकसान होत आहे. पण हे तरी शिक्षण अधिकारी याच्यावर काही करत नाहीत कारवाई.
तसेच आपण दोन एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये टी एम सीने डिक्लेअर केले तर सत्तेचाळीस शाळा होत्या ठाणा कॉर्पोरेशनमध्ये. त्याच्यानंतर दोन जुलै दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी डिक्लेअर केलं तेव्हा पंच्याहत्तर एकसष्ट शाळा होत्या आणि दोन हजार पंचवीसमध्ये डिक्लेअर केलं तर एक्क्याऐंशी शाळा. म्हणजे ठाणा महानगरपालिकेची प्रगती चांगली होते. दरवर्षी अधिकृत शाळा वाढतात, अनधिकृत अनधिकृत शाळांचा आकडा हा वाढतोय दरवर्षी.
शाळा बंदची हाक दिल्यानंतर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक
आता आम आता जर एवढी जर शिक्षा शासनाला जर काय शिक्षण अधिकाऱ्यांना काळजी असेल विद्यार्थ्यांबद्दल तर त्यांनी अनधिकृत शाळा बंद करावी दोन दिवसात तीस एक तारीख तीस तारखेपर्यंत. जर बंद केलं तर आम्ही बंद नाही करणार. जर त्यांनी बंद केल्या शाळा तर आम्ही आमची शाळा बंद नाही करणार ना. आम्ही देश आम्ही दिले पेपर, आम्ही बॅनर
पालकांना याची काही पूर्वसूचना दिली का?
कुठे सूचना दिल्या, बॅनर लावले टीएमसीने,
पूर्ण सुरू दिल्या, बॅनर लावले शाळेच्या इथे, आम्ही असं असं हे करतो, आंदोलन करतो म्हणून, आणि पालकांनी सपोर्ट आहे.
तुम्ही मगाशी सांगितलं की राबोलीमध्ये एकच शाळा इलिगल आहे आणि अधिकृत तीन शाळा आहेत, तरी पण अजून मुलं ही इलिगल मध्ये अधिकृत शाळेत का नाही गेली?
बरोबर. ते आता शिक्षण अधिकारीच उत्तर देऊ शकतात ना त्याचं, आमच्या हातात तर काही ते नाही.
बरोबर.
बताय ना
उन्होंने बताया थे कि भाई आप आ, जो लीगल है अपना क्या कौन सा स्कूल है?
कुठं ते आलं
नहीं नहीं, आइडियल स्कूल, आइडियल स्कूल है और टी एम सी का बड़ा स्कूल है और दूसरा फ्रेंड सर्कल है. ऐसे जो लीगल है उसमें मतलब इसके पहले चेंज दे देंगे, लेकिन बंद नहीं किया अभी तक, ट्रांसफ़र नहीं किया. और वो बता रहे हैं कि हम लोग को ये मिल गया, परमिशन मिल गई, जबकि ऐसा नहीं है, गलत है. और उनको जो डन करने के वास्ते ये किया था, अपना
नोटीस
नोटिस दिया था, फाइन फाइन
फाईन फाईन लावलं
फाईन लावले.
चौंतीस लाख का, उसमें हाँ
नाही ना. आता जवळजवळ एक कोटीपर्यंत फाईन दिले प्रत्येक शाळांवर. असे शासनाचे पासष्ट कोटी नाही.
एक पैसा ये नहीं करते और बता दे कि हमारे को ये किया. और दूसरी बात कि स्कूल के बच्चों का सर्टिफिकेट किसी और स्कूल से दिलाते हैं, मतलब दसवीं का या ऐसा कौन से भी इसका सर्टिफिकेट दिला देते हैं और बच्चों को मतलब उसका एग्जामिनेशन का उसका यही नहीं होता है.
आणि अनधिकृत शाळेतली मुलं, इलिगल शाळांची मुलं आहेत ना, ही शासनाच्या ग्रँड असलेल्या शाळांमध्ये रेकॉर्डवर असतात. कारण इलिगल शाळांचा कुठे पोर्टल नसतो, त्यांना युडायस नंबर कुठे शासन देत नाही.
और
त्यामुळे ती मुलं गव्हर्नमेंटच्या ग्रँडच्या शाळांवर का असतात, ते हिंदी मीडियमला आणि marathi मीडियमला कुठल्या त्या मुलं कोणाची जात नाही. त्यामुळे तिथे काय होतं, सरप्लस शिक्षक होतात आणि ते शिक्षक आता समजा पस्तीस मुलामागे पटसंख्या वाढवावी लागते. आता समजा चारशे मुलांमागे दहा शिक्षक असतील, म्हणजे चाळीस मुलांमागे एक शिक्षक, आणि तिथे जर दोनशे मुलं असतील तर काय होतं, दोनशे मुलांमुळे दहा पाचच शिक्षक फक्त इलिजिबल होतात आणि पाच शिक्षक सरप्लस होतात सरप्लस होतात.
सरप्लस.
मग त्या पाच शिक्षक तिथेच राहावे म्हणून इलिगलमध्ये मुलं त्या शाळेमध्ये रजिस्टर केली जातात.
त्याच्यामुळे काय पटसंख्या परत चारशे होते आणि ते पाच शिक्षक शासनाचा पगार बसून खातात महिन्याला. आता ठाणा कॉर्पोरेशन जर सांगते अठरा हजार मुलं आहेत, तर अठरा हजार मुलं जर शास ठाणा कॉर्पोरेशनमध्ये इलिगल मुलं आहे शाळांमध्ये, ती इलिगल मुलं सगळ्या ग्रँटच्या शाळांमध्ये विकली जातात तीन ते पाच हजार वर्षाला. दरवर्षी तीन ते पाच हजार रुपये इलिगल लिगल शाळेवाले म्हणजे ग्रँटच्या शाळेवाले इलिगल शाळांना देतात प्रत्येक मुलामागे. का देतात? तर एक लाख रुपये त्यांना पगार मिळतो, एक लाखातला तो पगार एक महिन्याचा पगार या शाळांना देतात, मग त्यांचा अकरा महिने पगार बसून खायचा आहे, म्हणजे बारा महिने बसूनच खातात ते. त्यामुळे शासनाचे जवळजवळ प-, पाच कोटी दर महिन्याला शासनाच्या तिजोरीतून काढले जातात. अशा प्रकारे पगार आपल्या जन-, जनतेचा जो पैसा आहे तो याच्यातून काढला जातो, हे बसून पगार खातात पाच कोटी जवळपास.
सावंत साहेब, तुम्ही जो घटनेची हाक दिली आहे, तुम्ही साहेब, तुमचा निर्णय कायम असणार आहे का?
हा निर्णय कायम आहे. जर शासनाने जर इलिगल शाळा बंद केल्या ठाणा कॉर्पोरेशनमध्ये तर आम्ही, अ, स्वागतच आहे आमचं, आम्ही करणार नाही.
एवढे वर्ष तुम्ही पाठपुरावा करताय, कुठलीच कारवाई जी आहे ती झाली नाही. आता बंद शाळा करताय, वाटतं होईल कारवाई?
आता तुमची स-, साथ असेल तर होईल. आणि आता आणि काय करणार, आता दुसरा पर्याय का आमच्याकडे?
अधिवेशनामध्ये आवाज उठेल असं वाटतंय आता या?
आता ते बघूया, आता अधिवेशनामध्ये आवाज उठेल, आम्ही तर दिला विचार, विषय दिले, आता बघूया. आता अधिवेशनात आम्ही केळकर साहेबांनी याच्या आधी तीन वेळा विषय घेतलेला अधिवेशनामध्ये अनधिकृत शाळांसाठी, इलिगल शाळा बंद करण्यासाठी केळकर साहेबांनी पाठपुरावा केला अधिवेशनामध्ये, तीन वेळा तिन्ही अधिवेशनामध्ये घेतला विषय केळकर साहेबांनी.
तर जास्तीत जास्त शाळा ओपन होत आहेत, म्हणजे गेल्या वर्षी दहा होत्या, ह्या वर्षी पाच आहे. म्हणजे प्रकरण जे वाढतंय शाळांचं, तर ह्यांना दिसत नाही का की शाळा ओपन होत आहेत आणि तुम्ही सांगताय की शाळा चालू होत आहे, त्याच्याकडे लक्ष द्या, मग हे का झोपेत असून घेत आहेत?
तर ठाणा कॉर्पोरेशन तर स्वतः यादी डिक्लेअर करते ना दरवर्षी, दरवर्षी शा-, यादी डिक्लेअर करते, त्या यादीमध्ये मुलं ॲड होत, शाळा ॲडच होतात ना, इलिगल शाळांचं ॲडच होतात. मग त्यांना स्वतःला माहिती आहे शाळा ॲड होतात ते, आम्ही सांगायची गरजच नाही.
ह्याला शासकीय कुठेतरी सपोर्ट असेल ना, कारण शासकीय माणसं शिक्षण विभाग खापर फोडतो पोलिसांवर, पोलीस फोडतात अतिक्रमणावर, मग शाळा बंद करायचा कोणी?
आता ते टी एम सी वाले सांगतात की पोलिसांनी शाळा बंद करायची, आम्ही एफ आर आय केला, आमची कारवाई संपली, आम्ही एफ आर आयच करू शकतो, शाळा बंद करायचे अधिकार आम्हाला आणि अधिकारी सांगतात.